शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी माझी पक्षातून हकलपट्टी या विषयावर काल ते बोलले. दीपकभाईंना मी एकच सांगेन की मी कुठलीही पातळी सोडून टीका टिप्पणी केलेली नाही. कालही मी त्यांना सांगितलं की पंधराचा जी आर आणि चोवीसचा जी आर संच मान्यतेचा माझ्या आता हातात आहे. आत्ता मी मुख्य कार्यकारी अधिकारी त्याचबरोबर शिक्ष माध्यमिक शिक्षण अधिकारी या सगळ्यांशी चर्चा करून आज मितीपर्यंत त्यांचा कुठलाही फेर झालेला नवीन झालेला जी आर आतापर्यंत त्या ठिकाणी आलेला नाही. दोन हजार पंधरा तो जी आर शंभर पटसंख्येचा होता. शिक्षण मंत्री आमच्या जिल्ह्यातले आहेत आणि हा जी आर अठ्ठावीस एकच मिनिट एकच नाही नाही सॉरी पंधरा मार्च दोन हजार चोवीस पंधरा मार्च दोन हजार चोवीसला निकष काय आला तर दीडशे विद्यार्थ्यांसाठी हा निकष शिक्षण खात्याने काढला. आता त्या खात्याचे निघणारे जी आर याला जबाबदार कोण? म्हणूनच म्हटलं मी की केसरकरांना हे खातंच समजलं नाही. त्याच्यात माझं काय चुकलं? मी त्यांना काल सांगितलं की जर समजा मी चुकीचं बोलत असेल, बरं तुमचेच माध्यमिक शिक्षण अधिकारी शिक्षक तुम्हाला भेटतात, ते निवेदन देतात, त्यानुसारच मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो. मला वाटत नाही त्यात काय, शेवटी तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही तर या राज्याचे प्रमुख कोण आहेत तर माननीय मुख्यमंत्री आहेत. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून मी गोष्ट या ठिकाणी सांगितली आणि आजही माझ्या हातात हे दोन्ही जी आर दोन हजार चोवीसचा पंधरा पाच दोन हजार चोवीसचा जी आर आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा जी आर दोन्ही हातात या ठिकाणी आहेत. मी हवेत बोलत नाही, ही वस्तुस्थिती मी या ठिकाणी मांडतोय. हे दोन्ही जी आर आपण मुद्दाम पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी हे पाहावेत, दोन हजार पंधराचा जी आर काय सांगतो आणि दोन हजार चोवीसचा जी आर काय सांगतो हे आपण या ठिकाणी बघावे. आणि या सगळ्या गोष्टीचा इन्कार केसरकर साहेबांनी करावा. मी आज टीका म्हणून मुद्दाम या ठिकाणी करतोय असा त्याचा अर्थ नाही, पण ही वस्तुस्थिती या ठिकाणची आहे. इथली शैक्षणिक अवस्था जी आहे, जर समजा या गोष्टीवर निर्णय नाही झाला, मी आता विचारलं माध्यमिक शिक्षण अधिकारी, तुम्हीच म्हटलं तुमच्या शिक्षण मंत्र्यांना सांगा किती मुख्याध्यापक जाणार आहेत, किती आज या ठिकाणची अडचण आहे. आज तुम्ही माझ्याशी ऑफिशियली जरी काही बोलू शकला नाही तर वस्तुस्थिती म्हणून तुमच्या शिक्षण मंत्र्यांना ही जाणीव करून द्या. ह्याच्यात काय चुकलंय? मी कुठली टीका केली की तुम्हाला काय वाईट म्हटलंय, तुम्हाला बाकी काय म्हटलंय, तुम्हाला खातं समजलं नाही. मी आताही म्हणतो तेच. आत्ता मला माध्यमिक शिक्षण समितीचे लोक भेटले, आता आंदोलन चालू आहे त्यांचं.
त्यांच्यासमोर मी तेच बोललो की तुम्हाला आता ह्या ज्या संच मान्यता वेगळे जे विषय आहेत किंवा आता आज अजून एक आंदोलन होणार होतं, कुठलं आंदोलन होणार होतं की डीएड बीएड बेरोजगारांचं. आज दीड वर्षापूर्वी ते तुम्हाला भेटले, दीड वर्षापूर्वी काय झालं त्याचं? दीड वर्षापूर्वी तुम्हाला भेटून आमच्या जिल्ह्यातले डीएड बीएडची आत्ता कॉलेज बंद पडली. का बंद पडली? आमच्या विद्यार्थ्यांनी इथल्या कुठं जायचं? बरं, सुरुवातीला आपलं कोकण निवड मंडळ होतं, का रद्द झालं? याची काहीतरी कारणं तुम्ही द्यायला पाहिजेत ना. तुम्ही जर आमच्या जिल्ह्यातले आहे, तुम्ही आमच्या इथले आमदार आहे, तुमच्याकडनं अपेक्षा नाही करणार तर कोणाची कोणाकडनं अपेक्षा करणार? ह्या जिल्ह्यातली सगळी जी मंडळी आहेत, आज जर समजा उदय सामंत जिल्ह्याचे पालकमंत्री असून तात्पुरती शिक्षण सेवकाची सोय त्यांनी त्या ठिकाणी केली, आमच्याकडे का होऊ शकली नाही? मी या ठिकाणी बुद्धिभेद करण्याचा प्रश्नच नाही, ही वस्तुस्थिती आहे. माझी उलट आता माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती असणार आहे की ह्या शिक्षण मंत्र्यांना काढून टाका तुमच्या मंत्रिमंडळात, यांना काय समजत नाहीये. ग्रीनिज बुकात म्हणून कदाचित त्यांनी जे काल सांगितलं कोण आपली पाठ थोपटून घेत नाही, कदाचित ग्रीनिज बुकात म्हणून ह्यांना काय समजत नाही म्हणून झाले असेल, यांना शिक्षण खात्याचं काही समजत नसेल. कारण आता मला एक शंका आहे, कारण पदवीधरचं मतदान इथं करायला ते दिसले नाही मला, ते पदवीधर म्हणजे अडचण काय नेमकी त्यांची हे पण मला समजली पाहिजे. त्यामुळे मा-, आमच्या युतीमध्ये भेद घालण्याचा प्रयत्न नाही आणि भारतीय जनता पक्ष वेगळा वेगळी पार्टी आहे, तुमची पार्टी वेगळी आहे. त्या माझ्या पार्टीला काय करायचं, उलट तुम्ही ज्या ज्याही माझी तक्रार केला त्या त्याही मला प्रमोशन मिळालं. पहिले माझ्या तक्रारी करायला गेलात, इथल्या निवडणुका लढवायला नको अमुक नको म्हणून सांगायला गेलात, मला प्रदेशवर घेतलं. त्याच्यानंतरची तक्रार गेलात तर मला प्रदेशचंही पद द्यायला तयार झाले आणि जिल्हाध्यक्ष केलं. तेव्हा अजून मला तक्रार काय केल्यानंतर मला अजून ह्याच्या पुढची जबाबदारी निश्चितपणे मिळणार, ते माझी तक्रार तुम्ही कराच. उलट मी तक्रार अशी करणार आहे तुमची की ह्या खात्यामधलं दीपक केसरकर यांना काही कळत नाही आणि तुम्हाला समजत नाही तुमची चेष्टा मागून कशी करतात ते, मी कशाला सांगू. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही या ठिकाणी करा. आणि माझी विनंती या माध्यमातून एवढीच आहे की जिल्ह्यातल्या शिक्षकांना, जिल्ह्यातली शैक्षणिक व्यवस्था, जिल्ह्यातल्या संस्था ह्या टिकल्या पाहिजेत, ही माझी प्रामाणिक भावना या ठिकाणची आहे. खरा हा विषय विरोधी पक्षाने काढायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने तो काढला गेला नाही. आणि म्हणून आत्ता माध्यमिक शिक्षकांची सध्या, कारण तेरा वर्ष आमचे रिझल्ट नजर महाराष्ट्रात पहिले येतात आणि ही जर परंपरा कायम ठेवायची असली तर त्यांना, संस्थेला किंवा पालकांना किंवा तिथल्या मुलांना लागणारी व्यवस्था पूर्ण करून देणं ही सगळी आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून याच माध्यमातून माझी टीका टिप्पणी नाही, ह्याच माध्यमातून ही गोष्ट तुमच्या नजरेत आणून तुम्ही ज्या केली नाही ते माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो, याच्यात माझं काय चुकलंय? मी वैयक्तिक तुमच्या टीका टिप्पणी किंवा कुठल्या गोष्टीवर केलं का? मी काहीच केलं.